सोलापूर शहर परिसरात नववधूने लग्नाच्या दिवशीच राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. सालेहा मेहबूब शेख, वय वर्ष पंचवीस असे नववधूचे नाव आहे. एकतर्फी प्रेम प्रकरणातून प्रियकराने मित्रांसोबत घेत भयंकर त्रास दिला असल्याची माहिती नववधूचे वडील मेहबूब शेख यांनी दिली आहे. प्रियकराने मित्रांना सोबत घेत सालेहाचे लग्न तोडण्याची धमकी दिली होती. सालेहा शेख हिने विजापूर नाका पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दिली. एकतर्फी प्रेम प्रकरणात त्रास होत असल्याची लेखी तक्रारही तिने दाखल केली होती. तीन संशयितांची नावे देखील तिने लेखी तक्रारीत नमूद केली होती. प्रियकराचा त्रास दिवसेंदिवस वाढत चालला होता. प्रियकराने नववधूच्या होणाऱ्या पतीला देखील फोन करून धमकी दिली. तसेच अश्लील फोटो व्हॉट्सअपच्या माध्यमातून वधूच्या पतीला पाठवले. अखेर सालेहा शेख हिने लग्नाच्या दिवशीच टोकाचे पाऊल उचलले आणि राहत्या घरात सोमवारी पहाटेच्या सुमारास गळफास घेऊन आत्महत्या केली.